chandrapur शहर महानगरपालिका, नवीन शहर संस्था, DMO राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने maharashtra राज्य उत्सव गणेशोत्सव निमित्त एक भव्य सांस्कृतिक कार्यक्रम chandrapur येथील प्रियदर्शनी हॉलमध्ये पार पडला. या कार्यक्रमात गणेशोत्सवाच्या पारंपरिक वेशभूषा, भजन, संगीताचं सादरीकरण तसेच समूह आणि एकल नृत्य कार्यक्रम हे विशेष आकर्षण ठरले. यामध्ये chandrapur शेतातील वृंदावन नगर येथील श्री गुरुदेव सेवा महाकाली महिला भजन मंडळ यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांच्या भक्तिभावाने सादर केलेल्या भजनांनी उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाच्या शेवटी आयोजकांकडून महिला भजन मंडळाचा सन्मान प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. या भजन मंडळात ज्योती जाधव, स्नेहा शेंडे, माया बत्तीनवार, सारिका कराडे, ललिता देशमुख, सपना इनमुलवार, अर्चना जुनारकर, वैष्णवी दयापलवार, वच्छलाबाई सोयाम, मैनाबाई गेडाम, विद्या बुराण आणि सुवर्णा जुनारकर यांचा सहभाग होता.